महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, बोला बोला भारत माता की वंदे वंदे वंदे.
हा पहिलं वर्ष म्हणता येणार नाही, कारण इतका उत्साहात हा कार्यक्रम साजरा होतोय.
श्रीराम दंडदेवताभ्यो लक्ष्मणे लक्ष्मणो यस्य वामेतु जन्म सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वे पूर्वे प्रेम कृपा वात्पाय सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. उत्कृष्टागुण सेतु बांधोनी लिंग देह लंका पूर्वी नुसुनी राम क्रोधाधिक राक्षस मर्दोनी देह देव निजबोधा रामे रामा सहज सिंहासनी राजा रघुवीर तो पूजा उपचार सहजांची आरती.
रामाच्या चरणी. आणि या ठिकाणी मला एक गोष्ट केनेकर साहेब आवर्जून सांगावीशी वाटेल, त्यांना की आपण स्वागत करायचं आहे. खास इथे शाल देऊन केनेकर साहेब, मी सिद्धांत भगत यांना विनंती करेल की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. मी केनेकर यांचं स्वागत विनंती आहे. मी सिद्धांत भगत यांना विनंती करेल की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
रामभक्तांनी बजरंग चौकातील हा सोहळा श्रीरामाच्या महाआरतीचा साजरा करतायत. त्यामध्ये आमचे सर्वांचे मित्र आणि माझे मित्र सन्माननीय माजी नगरसेवक कंवरसिंग मैनाडेजी, विक्रमजी, तसेच वैभव कराळजी, आदर्श तांबे, महेश देशमुख, सौरभ मोहिते, रोहन लिंबोरे, सिद्धांत भगत, कुणाल भोसले, आदित्य लाड, अजिंक्य देसाई, साहिल अल्लाड, योगेश गवळे, विठ्ठल भराड, उमेश हिंगमिरे, सोम सोमेश हिंगमिरे, विवेक कराळे, विशाल भोसले, श्रीराम देशपांडे, दीपक मुगले, महेश डक, साई अल्लाड आणि तसेच माझ्याबरोबर आलेले माजी नगरसेवक रामेश्वरजी भागवे, तसेच हर्षवर्धन केनेकर आणि पिंटू भाऊ, पिंटू पिंटू भाऊ काय आमचे सगळ्यांचे मित्र, ज्यांनी हा खटाटोप केला आणि जुने जाणते आमचे एकनिष्ठ कार्यकर्ते विजय झाला. खर तर अतिशय उत्सवपूर्ण आनंदित असा हा कार्यक्रम. मी या सर्व राम भक्तांचं प्रथमतः अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो की पुढच्या वर्षी याच्यापेक्षा भव्य कार्यक्रम आणखी झाला पाहिजे.